Jalna जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील हसनाबाद ते सिरसगाव वाघरळ रस्ता डांबरीकरण होऊन 3 ते 4 वर्ष झाली असून या अवघ्या 4 वर्षामध्ये या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत. त्यामुळे या रस्त्यावरून रहदारी करताना सर्वसामान्य नागरिकांनी मोठे हाल होत असून सदरील रस्त्याचं तात्काळ काम करावं यासाठी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे किशोर शेजूळ यांनी सार्वजनिक बांधकाम भोकरदन यांना निवेदन दिलेलं आहे. हसनाबाद येथे बाजारपेठ असल्यानं बोरगाव तारू, टाकळी बाजड, जानेफळ, शिरसगाव, वाघरुळ, बोरगाव खडक या गावांसह इतर गावातील जनतेला आणि शाळकरी मुलांना ये जा करताना मोठी कसरत करावी लागते. मात्र मुख्य चौकामध्ये स्थानिक दुकानदारांनी देखील अतिक्रमण केल्यानं याचा देखील नाहक त्रास वाहन चालकांना करावा लागतोय. दरम्यान उपअभियंता सार्वजनिक बांधकाम भोकरदन यांना तात्काळ खड्डे बुजवावे यासाठी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने निवेदन देण्यात आलंय. संबंधित घटनेची तात्काळ दखल न घेतल्यास खड्ड्यामध्ये बसून आंदोलन करण्याचा इशारा देखील या निवेदनकर्त्यांनी दिलेला आहे.
काय सांगाल, हसनाबाद सिरसगाव वाघरळ या रस्त्याची तुम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग भोकरदन यांना तुमच्या संघटनेच्या वतीनं तक्रार दिलेली आहे. काय नाव तुमचं?
माझं नाव किशोर शेजूळ, ऑल इंडिया पॅन्थर सेना तालुका अध्यक्ष भोकरदन. मला सांगायचं आहे की हा रस्ता गेल्या 3 वर्षापूर्वी डांबरीकरण झाला, त्याच्यानंतर या रस्त्याला 6 महिन्यातच खड्डे पडले होते. त्याच्यानंतरही मी तक्रार दिली होती, पण या सार्वजनिक बांधकाम विभागानं 3 वर्षात एकदा या रोडकडे येऊन बघितलेलं नाही, याची दुरुस्तीही केलेली नाही. म्हणून मी आज सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन दिलेलं आहे की हा एक खड्डे बुजवून हा रस्ता दुरुस्त करून देण्यात यावा आणि या रस्त्याच्या आजूबाजूला जे काही झाडं झुडपं वाढलेले आहेत ते सर्व अतिक्रमण काढून रस्ता मोकळा करून देण्यात यावा. या ठिकाणी छोटे मोठे अपघात रोज घडत असतात, त्यामुळे याची जिम्मेदारी कोण घेणार, म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागानं हा रस्ता मोकळा करून खड्डे बुजवून बनवून देण्यात यावा.
प्रशासनाच्या वतीनं दखल घेतली नाही तर तुमच्या संघटनेचे काय पवित्रा असणार?
प्रशासनानं आमच्या निवेदनाची दखल घेतली नाही तर येत्या 15 दिवसामध्ये आम्ही याच खड्ड्यामध्ये बसून आंदोलन करणार आहोत.
Sonaji Jogdande, Star Maharashtra News, Jalna.